सीताफळ भाव 65 रुपये, चवळी भाव 35 रुपये, बीट भाव 16 रुपये, वांग भाव 55 रुपये, टोमॅटो भाव 14 रुपये, ज्वाला मिरची भाव 40 रुपये, घोसाळा भाव 30 रुपये, वाल घेवडा भाव 50 रुपये, मिरची भाव 20 रुपये, हिरवी काकडी भाव 10 रुपये, काकडी भाव 18 रुपये, भेंडी भाव 50 रुपये, दोडका भाव 50 रुपये, टोमॅटो भाव 11 रुपये, फरशी भाव 40 रुपये, सीताफळ भाव 65 रुपये, काळावाल भाव 60 रुपये, चवळी भाव 35 रुपये, लिंबू भाव 35 रुपये, डांगर भाव 8 रुपये, राजमा भाव 55 रुपये, गाजर भाव 12 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
मेथ्या 15 ते 18.
15 ते 18, म्हणजे वाढले बाजार आज परत.
वाढले.
कोथिंबिरी?
कोथिंबिरी 8 ते 13.
8 ते 13.
हो.
पालक?
पालक 15. 10 ते 15.
15 रुपये. 10 ते 15. शेपो?
शेपू 8 ते 12.
कांदापात?
कांदापात 13 ते 15.
चवळई?
चवळई 10 ते 13.
10 ते 13.
हो.
पुदिना, कढीपत्ता?
पुदिना 10 रुपये गड्डी, कढीपत्ता 10 रुपये गड्डी.
बाकी आवक कशी होती आज?
आवक मेथीची कमी होती, धान्याची जेमतेम होती, पण धान्याचा उठाव चांगल्यापैकी झाला. मेथीला थोडी मेथी कमी पडली.
मेथी माल शॉर्ट पडले.
मेथी माल शॉर्ट झाला. बाकी शेतकऱ्यांमध्ये समाधानी आहे.